हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो. तर आत्ताच व्लॉग म्हणजे व्लॉग मी सकाळी थोडंसं दाखवलं होतं, त्याच्यानंतर काही शूट नाही केलं. आणि आता थोडंसं म्हटलं थोडं रिलॅक्स झाले. आता मुलं वगैरे शाळेत गेले, त्यांचं आवरून घेतलं आणि आता जवळ बारा वाजलेले आहेत. मला सगळं आवरणं करताना अकरा बारा तर रोजचे होतातच. तर जेवण वगैरे पण झालेलं आहे आणि आता मला ब्लाऊज पण शिवायचे आहेत आणि आज पिकोफॉल पण करायचे आहेत काही साड्यांना. बरेच का कामं पण आहेत तर ते पण करायचे आहेत. आणि कशी मुलं शाळेत गेल्याच्यानंतर थोडासा वेळ आहे ना, थोडा रिलॅक्स होतं आणि मग थोडासा वेळ मिळतो. तर म्हटलं ठीक आहे चला साड्या करायच्या आहेत, तर मी तुम्हाला साड्या पण दाखवते. महालक्ष्मीच्या साड्या आहेत, एकसारख्या दोन साड्या आहेत. तर खूप छान साड्या आहेत. म्हणजे डिझाईन एकदम सेमच आहे, पण कलर फक्त थोडासा वेगळा आहे, म्हणजे चेंज आहे कलर थोडासा वेगवेगळा. तर त्या दोन्ही पण साड्या ॲक्च्युली त्यांनी बर बरेचसे दिवस झाले होते, पाच सहा दिवस झाले होते माझ्याकडे दिल्या होत्या ना पिकोफॉल करण्यासाठी. तर मला काही वेळच नाही मिळाला, त्याच्यामुळं मग त्या राहिल्या. तर इथं पहा पसारा परत टेबलमध्ये घालून ठेवला आहे पसारा. तर भरपूर असे ब्लाऊज आहेत, तर जसे होतील तसे दिले. आणि मी तुम्हाला ना माझे कालचे पण ब्लाऊज शिवलेले आहेत ना, ते पण मी एक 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 ब्लाऊजला ना पूर्ण बॅक नेक पण डिझाईन केलेला आहे आणि भाईला पण डिझाईन म्हणजे भाई पण फुग्याची केलेली आहे ना, तर त्याचा पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे आप आपल्या दुसऱ्या चॅनलवरती. तुम्हाला तर माहितीच आहे दुसरं चॅनल, त्याचं नाव आहे ज्योती सुरवसे फॅशन मराठी. तर त्याचं नाव ज्योती सुरवसे फॅशन मराठी आहे. त्याचं लिंक पण आपल्या ह्या चॅनलच्या डिप्रेशन बॉक्समध्ये दिलेला आहे आणि व्हिडिओच्या पण डिप्रेशन बॉक्समध्ये त्याची लिंक मी नक्कीच देईल. आणि मी तुम्हाला दाखवते साड्या आणि पिकोफॉल केल्याच्या नंतर पण दाखवते. तर चला आता मी पहिले पिकोफॉल करायला बस.
विशाल काय करतो?
खाते.
काय करतो तू?
मी बसली खायला.
अं?
ते खाते.
खाते. तर विशाल जेवण करतोय नाही का विशाल? फॅनची स्पीड वाढ वाढवली ना. हाय करतोय ग माझा विशाल. विशाल आलेला आहे शाळेतून. आणि विशाल किती सांडलं ते खाली? डाळ खिचडी करून दिली विशालला. विशाल खातोय डाळ खिचडी नाही का? हाताने खातोय आज विशाल. गुड बॉय झाला ना, आहे का नाही? हां. आणि विशालला ना हे जॅकेट आहे ना नवीन होतं ना, तर ते त्याला एकदा घातलं ना तर त्याला खूप आवडायला लागलं, ते सारखं सारखं तेच जॅकेट घालायला लागले <laughs> नाही का विशाल? त्याचं असं असतं की त्याला एखादा ड्रेस जर आवडला तर तोच ड्रेस ते धुतला की परत तेच घालतो, परत तेच घालतो. त्याला आवडूसतं तरी, त्याच्यावरचं मन उतरुसतं तरी तेच तेच कपडे तो घालत असतो नाही का विशाल?
एखाद्या ड्रेसवरचं जर मन उतरत नाही जोपर्यंत तोपर्यंत तो ड्रेस ते सारखं सारखं घालत असतो. त्याला एखादा ड्रेस आवडला की मग तेच घालतो तो, असंच करतो. चला मुलांच्याच असंच चाललेलं असतंय. आणि विशाल
तर इथं पहा माझ्या दोन्ही पण साड्या आहेत ना पूर्ण झालेले आहेत पिकोफॉल करून. आणि त्याच्या अगोदर साड्या करायच्या अगोदर मी बाहेर पण गेले होते, त्याच्यामुळे थोडासा उशीर झाला. सो आता हे बघा अशा बॅग आहेत ना, याला असं धरायचं. हेच बॅग मी मग अशी तुम्हाला दाखवत होते. हे बघा अशा पद्धती त्याला त्याच्यात साडी पण घालतात. मी मोठी घडी घातली त्याच्यामुळे काही साडी त्याच्यामध्ये जाणार नाही, पण मी त्या बॅग त्यांना परत करणार आहे साड्यांसोबतच. तर इथं पहा अशा पद्धतीने मस्त अशी साडी आहे. याच्यात कलरच कसा वेगळा दिसू राहिला आहे मोबाईलमध्ये, काही सांगू नाही शकत, काहीतरी प्रॉब्लेम आहे. पण कलर खूप मस्त आणि खूप छान आहेत. आणि आता मी फॉल लावून घेतला आहे, मी तुम्हाला दाखवते. बघा हे बघा अशा पद्धतीने मस्त असा छान फॉल लावून घेतला आहे मी. आणि मी मस्त अशी घडी घालते, घड्या खूप छान घालते मी साडी पिको फॉल केल्याच्या नंतर. आणि आता हे बघा ही दुसरी साडी मी अगोदर तशी दाखवत होते ना, तर ती तशी व्यवस्थित दिसत नव्हतीच फ्रंट कॅमेराने. तर आता मी साईडच्या कॅमेराने तुम्हाला दाखवते. हे बघा किती सुंदर अशी साडी, मस्त छान आहेत साड्या दोन्ही पण सेम डिझाईन आहे आणि फक्त काय आहे ना कलर चेंजेस थोडे. काय बघा अशी घडी घालते मी, फक्त कलर थोडेसे चेंज आहेत. हे बघा, नाही तर डिझाईन आहे ना सेम सेम आहे डिझाईन. तर इथं बघा मग साड्या पिको फॉल केल्या मी. हे बघा ही मालिका बघत बघत <laughs> तर कधीतरी पाहते, वेळ नाही मिळत. आणि आता विशाल काय करते मी तुम्हाला दाखवते, बाहेर बसला. हे बघा विशाल, चल चल आतमध्ये ये. हे बघा इकडं पण पसारा करून ठेवलाय, असंच करतो तो.
मी केलं तो मी केलं तो.
तर आता माझ्या साड्या पिको फॉल काही करून झालेल्या आहेत आणि आता अजून थोडंसं काही काम करायचंय. आणि आता चला. आणि ना हे पहा आता ना मी तुम्हाला दाखवते मी शिवलेले ब्लाऊज. तर अशा पद्धतीने मी दोन ब्लाऊज शिवले होते काल. तर हे पहा डिझाईन वगैरे केलं होतं बॅक नेकला. आणि हे डिझाईन फुल पूर्ण व्हिडिओ मी आपल्या दुसऱ्या चॅनलवरती टाकलेला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर नक्कीच पहा तिथे जाऊन. तुम्ही तुम्हाला मी त्या चॅनलची लिंकसुद्धा या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल आणि ह्या चॅनलच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा त्याची लिंक आहे. ज्योती फॅशन डिझायनर त्या चॅनलचं नाव आहे, ज्योती फॅशन ज्योती सुरवसे फॅशन मराठी. आणि तुम्ही पाहू शकता मग त्याच्या चॅनलवर. तर इथं पहा मी दुसरा पण ब्लाऊज दाखवते. तर हे ब्लाऊज माझ्या मैत्रिणीचा आहे आणि पहा अशा पद्धतीने मी डबल कटोरी केलेली आहे त्या ब्लाऊजला. म्हणजे ब्लाऊजला उभा टक्स असतो ना, त्याला आडवी टिप मारायची, त्याला डबल कटोरी असं ब्लाऊज म्हणतात. आणि इथं पहा फुग्याची भाई केलेली आहे. इथं फुगा कसा खांद्यावर फुगा पप स्लीव्ज केलेली आहे थोडीशी. आणि इथं पहा लांब भाई पूर्ण स्लीव्जला लांब आहे कोपऱ्यापर्यंत. आणि मस्त अशी लेस होती त्या साडीची, ती पण लावलेली होती ब्लाऊजची, त्यांनी आणून दिली होती त्याच्यासोबतच. आणि मस्त असा ब्लाऊज तयार झालेला आहे. तर नेटची भाई पण खूप छान दिसते. ह्याच्यानंतर पण मला अजून दोन तीन ब्लाऊज शिवायचे आहेत नेटच्या भाईचे, तर मी तुम्हाला त्याच्या ते पण शेअर करेल. जसं जसं तुम्हाला शेअर करेल आणि नवीन मी काही बनवलं डिझाईन वगैरे केली तर.